नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ हे येत्या काही तासांमध्ये आता डिक्लेअर होण्याची शक्यता वर्तवली जाते. तशी मोठी खलबत ही सध्या सुरू आहे, तर सर्वच पक्षांमध्ये ही मोठी खलबत सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये फडणवीस, शिंदे आणि पवार यांचं महायुतीचं सरकार हे स्थापन झालेलं आहे. फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. त्यातच आता मंत्रिपद कुणाला कोणती दिली जातात, हेवीवेट खाती ही कुणाकडे जाणार याबद्दल मोठी उत्सुकता ही शिगेला पोहोचलेली आहे. त्यातच आता मराठवाडा जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या हातून निसटला होता, त्या मराठवाड्यात मोठ्या चांगल्या कामगिरीने महायुतीने कमबॅक केलेला आहे आणि त्याच मराठवाड्यातनं मंत्रिपद ही कुणाला दिली जातात किंवा मराठवाड्यात कुणाला किती मंत्रिपद मिळणार आहे याबद्दल आता मोठी खलबत सुरू आहे. त्यातच या तीनही पक्षातील आमदार मंडळींना, मराठवाड्यातील आमदार मंडळींना मंत्रिपद हवी आहेत. त्या रेसमध्ये सध्या कोण कोण आहे याचा एक छोटासा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, बघणार आहोत कोणती म-, आमदार मंडळी आहेत ज्यांना या दोन हजार चोवीसच्या फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मराठवाड्यातनं समाविष्ट केलं जाऊ शकतं, त्यांना स्थान मिळू शकतं. तर पहिले तानाजी सावंत, धाराशिव विधानसभा मतदारसंघामधनं तानाजी सावंत यांचं नाव पुढे आहे, त्यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं लढलेले अतुल सावे यांना देखील मंत्रिपद मिळणार असं बोलले जात आहे. त्याचं कारण असं आहे की ओबीसींचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. छगन भुजबळ, अतुल सावे तसेच मुंडे बंधू भगिनी यांचा ओबीसी चेहरा म्हणून या मंत्रिमंडळात समावेश करण्यात येणार आहे असल्याची माहिती सध्या समोर येते. आणि त्याच धर्तीवर अतुल सावे यांना छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं त्यांनी इम्तियाज जलील यांचा पराभव करत विजय मिळवलेला होता. त्यांना या मंत्रिमंडळात मोठं स्थान मिळण्याची शक्यता ही आता वर्तवली जाते आहे. त्याचबरोबर पुढील नाव आहे पंकजा मुंडे यांचं. विधानसभेला त्या जरी लढल्या नसल्या तरी त्या विधान परिषदेच्या आमदार आहेत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला होता. एक ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्याचाच परिणाम, त्यांचा पराभव झाल्याचा परिणाम किंवा त्यांचा पराभव हा नेते मंडळींचा, कार्यकर्ते मंडळींच्या जिव्हारी लागला असल्यामुळे मराठवाड्यात अपेक्षित असं यश हे महायुतीला मिळालं असल्याचं काही पत्रकारांचं, विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यातल्या त्यात बीड आणि जालना, धाराशिव, त्याचबरोबर परभणी या जिल्ह्यांमध्ये, नगर या जिल्ह्यांमध्ये पंकजा मुंडे यांचा मोठा होल्ड आहे, मोठे कार्यकर्ते, मोठी फळी आहे आणि या सगळ्यांच्या जोरावर त्यांना देखील मंत्रिमंडळात मोठं स्थान मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या वरिष्ठ त्या नेत्या आहेत आणि याच धर्तीवर त्यांना मोठं मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील आहेत धनंजय मुंडे. अजित पवारांचे अत्यंत निकटवर्ती असलेले धनंजय मुंडे हे देखील या मंत्रिमंडळात मोठ्या पदावर असण्याची शक्यता. त्याचबरोबर जसं की आपण चर्चा केली आहे की ते एक ओबीसी चेहरा म्हणून समोर येतात, त्यामुळे त्यांना देखील या मंत्रिमंडळात विशेष स्थान असण्याची शक्यता ही वर्तवली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मराठा फॅक्टर किंवा ओबीसी फॅक्टर किंवा मराठा कार्ड जे शरद पवारांनी यावेळेस खेळलेलं होतं त्या कार्डला काउंटर करत धनंजय मुंडे यांनी या ठिकाणाहून विजय मिळवला होता. त्यामुळे त्यांचं वजन हे निश्चित वाढलेलं आहे आणि त्यांना एक मोठं पद, मंत्रिपद हे या मंत्रिमंडळात मिळण्याची शक्यता ही निर्माण झालेली आहे. तर पुढील आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संजय शिरसाट. संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे ज्यावेळेस शिवसेनेमधनं बाहेर पडले, युतीसोबत त्यांनी सरकार स्थापन केलं, त्या दरम्यान मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये ते होते, परंतु त्यांना त्यावेळेस मंत्रिपद मिळालं नाही आणि तेच आता संजय शिरसाट पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं विजयी झालेले आहेत आणि त्यांना यावेळेस मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये त्यांचं नाव हे अग्रेसर असल्याचं बोललं जात आहे. तर पुढील आहेत अब्दुल सत्तार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं ते विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री ते राहिलेले आहेत आणि आता ते शिंदे यांच्या शिवसेनेकडनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं आता मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये असल्याचं बोललं जात आहे. तर पुढील आहेत संजय बनसोडे. लातूर विधानसभा मतदारसंघामधनं ते विजयी झालेले आहेत आणि ते देखील मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये अग्रेसर आणि पुढे असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी पुढील आहेत संतोष दानवे. रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव सलग तिसऱ्यांदा ते आमदार झालेले आहेत. गेली दोन टर्म ते आमदार राहिलेले आहेत. वडिलांचा त्यांच्या वडिलांचा रावसाहेब दानवे यांचा लोकसभेमध्ये पराभव झाला होता. त्यानंतर ते आणि त्यांच्या भगिनी संजना जाधव या दोघांनीही विधानसभेमध्ये मोठी मजल मारलेली आहे, विजय मिळवलेला आहे. गेली दोन टर्म ते आमदार राहिलेले आहेत. वडील मोठे नेते आहेत भाजपमधले आणि आता त्यांच्या वाट्याला देखील एक मोठं मंत्रिपद मिळणार असल्याची शक्यता ही मराठवाड्यामधनं व्यक्त केली जाते. तर मंडळी मराठवाड्यामधील तानाजी सावंत, अतुल सावे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, संजय शिरसाट, अब्दुल सत्तार, त्याचबरोबर संजय बनसोडे आणि संतोष दानवे यांच्या नावाची चर्चा ही मंत्रिमंडळात मोठ्या प्रमाणावर होते हे या व्हिडिओच्या माध्यमातून समोर येत आहे. मंडळी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Expressला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.